राज्य आपत्कालीन कार्य केंद्राच्या शेतकऱ्यांना सूचना. शेतकरी बांधवांनो, मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भात संभाव्य अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने सतर्कता बाळगावी. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राच्या सूचना. भारतीय हवामान विभागाकडून I am D प्राप्त झालेल्या पूर्वमानानुसार मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑरेंज आणि रेड अलर्ट असलेल्या जिल्ह्यांना खबरदारी व पूर्वतयारीची कारवाई तातडीने राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहे, असे राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून कळवण्यात आले आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात सव्वीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांना आवाहन. नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये. अधिकृत सूचनांचे पालन करावे. धोकादायक भागात जाणे टाळणे. पूर प्रवण क्षेत्रात जाणे टाळणे. वीज पडत असताना झाडाखाली थांबणे टाळणे. पुरापासून बचावासाठी अत्यावश्यक सर्व बाबींची काळजी घ्यावी. पुराच्या आपत्तीपासून वाचवण्यासाठी स्थानिक निवारा केंद्राचे सहाय्य घ्यावे. पूर परिस्थितीत अनावश्यक पर्यटन टाळावे. पूर परिस्थितीत नदी नाल्यांच्या पुलावरून पाणी जात असताना रस्ता ओलांडू आणि अफवावर विश्वास ठेवू नये.